मुलांनो, उन्हाळ्यात सुट्टी लागली का? बर, आता तुम्हाला एक कोडं सोडवायला देतोय बरं का मी. हे बघा, हे कोड आहे आणि कोडं कसं सोडवायचं? एकला एक जोडायचं, दोनला दोन जोडायचं, तीनला तीन जोडायचं. फक्त कुठल्याही रेषा एकमेकाला चिकटल्या नाही पाहिजेत.
पाहिजे.
आता पहिल्यांदा कोण सोडवतंय?
मी.
आधी सोडवते. चला, आधी म्हणतोय मी सोडवतो. आता आधी आधी सोडवतोय. आता दोनला दोन जोडायला जागा आहे का बघ. ठीक आहे. आता कोण सोडवणार?
मी.
तने. तने खोडून टाक सगळं ती.
मग पेनाने करायले.
सस्पेन्शन सोडव, खोडायला सोपं जातं पुन्हा. हां, सोडवा चला.
इकडे.
तने सोडवते. तने हां बघ, तने पुढं बघ. तीनला तीन जोडा येते का?
नाही.
नाही. हां, आता कोण सोडवते? तेजू सोडवते. हा, तेजू सोडव. चल तेजू, बघू तुला येते का? दोनला दोन झालं आणि एकला एक. आता तीनला तीन आलं का रे बरोबर? टाळ्या वाजवा तेजूसाठी.